हे बघा, हे काका देतात कुत्रं चावल्यानंतर औषधं. आणि त्यांच्याकडे बघा हे काय आहे, खारीक वगैरे मध्ये देतात वाटतं, आम्हाला असं माहिती खारकामध्ये देतात. तर हे काका देतात.
कोणाला चावलेलं आहे?
काय करत सांगतील ते.
मध्ये आज बाबाकडे जायचं.
अच्छा बाबा, हे बघा यांचं सोमवार आणि बुधवार इथं औषध देत नाही ते. आणि सकाळी 8 ते संध्याकाळी 5पर्यंत टायमिंग आहे. तर यशचा पहिलाच नंबर होता. आणि छोटे छोटे मुलं होते, दोन छोटे मुलं आलेले, त्यांना पण चावलेलं बघा, एवढे लांबून आलेले ते. आणि बाबा काहीतरी मंत्र वगैरे बोलून देतात बघा, अगरबत्ती लावून असं काहीतरी मंत्र बोलतात. आणि खारीक आणि पेढा आणि एक काहीतरी पान आहे त्यांच्याकडे, ते पान वगैरे ते देतात बघा. हे सगळं हातात उचलून ते असे काहीतरी बोलले, आता काय बोलले त्यांनाच माहिती आहे. अशी अगरबत्ती लावून घेतात आणि बोलतात. असे हे वयस्कर बाबा आहे, जे पहिले दाखवले ना ते सगळं माहिती सांगतात. आणि हे बाबा आतमध्ये बसलेले राहतात खूप वर्षापासून आहे. तुम्हाला कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की माझ्या आईला पण इथंच नेलेलं, तिला पण खूप कुत्रं चावलेलं होतं. आणि आता यशला मी इथे घेऊन गेले. तर खूप लांबून लांबून कोल्हापूर, सातारा, कुठून कुठून लोकं आलेले होते. मी विचारलं तर आम्ही गेलो, पहिला नंबर आमचा, आमच्यानंतर 25-30 जणांचा नंबर लागलेला इथे. कारण फरक आहे, मी ज्यांना ज्यांना विचारलं ना तर सगळे बोलले त्यांचा खूप गुण आहे तिथे. तर मी त्यांचं तिथलं हे दिल दाखवले. हे बघा ते काहीतरी बोलत आहेत त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये. मी घेत होते शूट, त्यांना विचारलेलं अगोदर, ते बोलले चालेल घ्या म्हणे. आणि कोणाला माहिती पाहिजे असेल तर, म्हणजे कोणाला गरज वाटली तर ते पण असं येऊ शकतात बाबा, चांगलीच गोष्ट आहे ना ही. हे बघा यशला खारीक दिलेली खायला, काहीतरी असतं त्यांचं मंत्रलं म्हणून ते दिले सगळ्यांना खारीक. आणि या छोट्या मुलांना पेढा दिला अगोदर. छोटे मुलं त्यांना असं वाटलं काय काय नाही ना, म्हणून त्यांना थोडा पेढा दिला आहे. आणि ही अगरबत्तीचं आपलं अंगारा वगैरे राख अशी देतात तिथे जखमीवर लावायला आणि पाण्यात टाकून थोडीशी प्यायला.
असं प्रत्येकाची श्रद्धा असेल काय, आपण पण मानतो भगवंताला, त्यांचं पण असेल काहीतरी देवाची शक्ती त्यांच्याकडे, तर ते आहे बघ. असं थोडं थोडं ते मंत्रलेलं पाणी वगैरे अर्धा ग्लासभर पाणी देतात सगळ्यांना, असं सगळ्यांना सांगतात की वरतून घ्या म्हणून. छोट्या मुलांना पण दिलेलं हे बघा. आणि हे पान, हे जे आहे ना, हे पान दिलेत बघा. ते छोटे मुलं थोडे हे होते, ते घेत नव्हते, असं वाटलं काही नाही का. आणि बघा हे जे काहीतरी वेगळंच पान होतं, आपलं खाऊचं पान नव्हतं, हे पान खायला, या पानामध्येच काहीतरी आहे त्यांच्याकडे. प्रत्येकजण तिथे मला बोलत होता असं की या पानामध्ये त्यांचं औषध असते काही. हे पान दिलेत मग आणि सगळ्यांना ते बघा छोट्या मुलांनी पण खाल्लेत अगदी आरामात, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे देवाचा जो अंगारा असतो त्यांचा तो दिला आहे प्रत्येकाला. जखमेवर लावा बोलले आणि पाणी टाकून पण घ्या. विचारत होते कुठं जखम झाली, तर यशला बघा कुठे कुत्रा चावले बघा, अगदी हाताच्या एकदम कोपऱ्याच्या वरती. तर झालं आहे आमचं औषध वगैरे घेऊन. गर्दी बघा किती, सोमवार बुधवार बंद. आता इथं घेतलेत औषध, मी बाहेरचं तिथलं ना नाव वगैरे पण दिलंय आणि कुठं आहे ते पण घेतलं इथं. त्यांचा नंबर वगैरे काही नाही आहे, पण म्हणजे त्या बोर्डवर आहे त्यांचा नंबर. आणि सोमवार बुधवार बंद असते, तर मंत्र वगैरे टाकून देतात, त्यांची काय पद्धत असेल ते दिलेत औषध. तर आता इथं बोललेत, आता आलोच येवल्यामध्ये, तर साडी बघूया, एक तरी साडी येवल्यामधून घेऊया. इथं जवळच आहे सोनी पैठणी म्हणून. चला बघूया आता काय घेणं होतंय. घे स्टँड. हा इकडं आतमध्येच आहे, आत.
हे पाठीमागचं आहे.
सोनी पैठण इकडे आहे ना.
हां मी बोलले आम्ही इकडे गेलो होतो आतमध्ये. ते पुढे दिसतंय ना, त्याच्या पुढे असं हेच असंच बिल्डिंग आहे. त्या मैत्रीच्या पुढेच असंच इथं आलेलो आम्ही. नाही अजून पुढे असे जुने घर आहेत ते.
हे बघितलं सोनी पैठणी इथं
नाही नाही इथं नाही ते साहेब.
पुढं असेल ते.
हे काय इथं
बरोबर आहे, इथंच आहे.
हा इकडेच आलेलो असं. हां
भरपूर आहे इथं सगळे, त्याच्यामुळे ते काही.
पण हे सोनी पैठणी नाव आहे अरे.
हा मग आता तू म्हणते गेले आम्ही अजून.
हा इथं गेले, चांगल्या निघाल्या, खूप नेले होते मी.
नाही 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 घेतलं नाही.
तर ताईंनो हे आहे प्रॉपर येवला, येवला. आणि इथे बघा आहे पाठीमागे सोनी पैठणी म्हणून. मी इथे मागे पैठणी वगैरे इथून नेलेले आहेत म्हणून पुन्हा इथं आले. बाकीचे खूप दुकान आहेत, पण मला एक सोनी पैठणी खूप चांगला अनुभव आहेत म्हणून आता इथं आलेत. बघूया आता काय घेणं होतं, कुठली घेते ते तुमच्या शेअर करते. तर चला,
काय बरोबर.
राधावल्लभ मंदिर.
इथं माझं एकदा डबल पेमेंट झालं. डबल हां, म्हणजे क्लिअर दाखवत नव्हतं.
हे बघा, इथून मी घेतलेत आता साड्या, ते तुम्हाला घरी जाऊन दाखवेल. इकडे ताईची वगैरे खरेदी चालली छान असं.
थोडंसं नवीन कन्सेप्ट. ही पर्टिक्युलर 25,500.
बालाजी महाराज.
आता मी एक एक उचलून घेतो, तुम्हाला ते थोडंफार आवडेल.
तर आता इथून मी 5 ते 6 साड्या घेतल्या, पहिले पण घेऊन गेलेली आणि आता या घरी जाऊन तुम्हाला दाखवते. या दादांनी मला दिल्या, व्यवस्थित मी चॉईस करून घेतल्या आणि आता घरी गेले तर दाखवते की कोणत्या घेतल्या, कशा घेतल्यात, प्राईज वगैरे तुम्हाला सगळं घरी जाऊन सांगते. हे बघा, यांची किंमत विचारली ताई मी, किती 13,500 रुपये किंमत आहे या साड्यांची. हे प्युअर पैठणी असणार, पण मी याच्यातले कुठले काठपदर जास्त नाही घेतले, वेगळं जरा थोडंसं घेतलं. छान आहे पण कलर, सुंदर कलर आहे. तर हे बघा, आतमध्ये हे सगळं असं गोडाऊन आहे. नऊवारी, नऊवारी पण भेटते ना दादा? नऊवारी, सहावारी. हे बघा, हे अशा छान. यातले दिले का आपल्याला? नाही, हे वेगळे ना.
हो, एक वेगवेगळं व्हरायटी दिलं.
ही कशी आहे?
4,500, 3,500, 3,000.
हे 4,500, हे 3,500, 3,000. असं छान बघा, खूपच क्वालिटी भरपूर आहेत अशी, सुंदर एकदम, बघायलाच एवढं भारी वाटतं. माझ्याकडे सेम हा कलर होता, घरी तुम्हाला दाखवेल आता एखाद्या साड्यांच्या व्हिडिओमध्ये. सेम हा कलर मी इथूनच यांच्याकडूनच घेऊन गेलेले. हा पण कलर आपल्याकडे आहे, छान असं बघायलाच एवढं भारी सुंदर वाटतात, खूपच छान. एवढी खरेदी केली साहेबांनी मला. आणि हा मला बोलत बहिणीच बोलत, घे तू घे, तुला काय घ्यायचं घे. तर झालीच आता खरेदी आणि निघालोय आता. आता गाडी घेऊन इथून सरळ हा निफाडला थांबणार आणि आम्ही सरळ जाणार हायवेने. तर चला, तो पण फिरला थोडासा आमच्याबरोबर, आम्हाला ते बरं वाटलं चांगलं. आणि हे प्रॉपर जे पाठीमागे दिसतंय येवला आहे, तुम्हाला सांगितलं मी, पूर्ण येवला भारी येते एकदम. हे बघा, इथे श्रीकृष्ण राधा वल्लभ मंदिर आहेत, राधा वल्लभ मंदिर भारी आहेत एकदम मस्त. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. आज इथं आलोय आणि इथे येवल्याचा बाजार आहे आज मंगळवारचा बाजार भरतो इथे छान भरपूर, जसं गावी भरतो ना असा मोठा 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 बाजार भरलेला इथे छान असा. चला आता जिथं औषध घेतलं तिथं याचं गॉगल राहायला वाटतं, बघू आता आहेत की नाही तिथे, बघूया भेटतोय की नाही.
ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ते नमः. तर हे बघा, येवला सोडला की थोड्याशाच अंतरावर 4-5 किलोमीटर असं पुढे आल्यानंतर इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि जो माझा बहिणीचा मुलगा होता ना बरोबर, तो बोलला की मावशी इथे आपण जी काही इच्छा बोलतो ना ती पूर्ण होते. तर इच्छा असू दे, आपण गणपती बाप्पाचं तर दर्शन घेणं गरजेचंच होतं. एवढं जवळून तिथून निघून यायचं ते काय बरोबर नव्हतं. खूप सुंदर मंदिर होतं आणि बाप्पा पण एवढे भारी वाटत होते ना. मंगळवारचं दर्शन पण झालं छान, खूप छान वाटलं. आणि म्हणतात ना की जी काही इच्छा आहे ते ते सगळे पूर्ण करतच चालले, पण दर्शन होणं खूप महत्त्वाचं होतं. यशनी साहेबांनी दर्शन घेतलं, मग नंतर मी घेतलं दर्शन त्यांचं आणि भारी वाटलं, अगदी छान सुंदर आहे बघा असं मंदिर आहे हे. किती सुंदर बघा ना, गावच्या ठिकाणी पण एवढे मोठे मोठे मंदिर आणि एवढे भारी, अगदी प्रसन्न वाटणारे. हे बघा, हे आहे निफाडचं बस स्थानक, बस डेपो. आणि इथे आहे उसाचा रस, इथे रस प्यायला थांबलोय. आता हा लागला मुंबईला जायसाठी आपल्याला हायवे. इथून हा मुंबई नाका ना दादा, हा कोंडाजी चिवडा, इथून मुंबई हायवे चालू होतो. हे बघा, गाड्या कुठून नाही घुसते इथून.
तर डबा आणलेला होता, गाडीतच खाल्ला मी. मेथीची भाजी, सांडग्याची भाजी आणि चपाती गाडीत खाल्ली. पण आता म्हटलं एवढं ऊन आहे का बाहेर, एवढं ऊन आहे, म्हटलं थोडं थंडगार चांगली अशी लस्सी घेऊया. अजून इथून पुढे 2 तास लागणार आहे. फ्रेश झालो जरा, तोंड बिंड धुतलं. आता इथे परिवार म्हणून हॉटेल, इथे थांबलोय जरा. छान आहे हॉटेल मस्त. जरा थंड पाणी पिते. गाडीतल्या बॉटल एकदम गरम झालेत आता. हे बघा बॉटल एक घेतली. आता इथे घेतली थोडीशी लस्सी. लस्सी घेतली जरा बरं वाटते. पहिले थोडं थंड पाणी पिते आणि लस्सी घेते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला सांगितलं मी 5 वाजता घरी पोचले. आल्याला पहिले पाणी वगैरे भरलं. यशला जायचं होतं अर्जंट, यश गेला लवकर. मग आम्ही कबुतरांनी इथं बेडशीट पुन्हा खूप घाण करून ठेवलेली. ही जाळी खुली राहिली, दिदी गेली दुपारी गडबडीत. मग ते बेडशीट वगैरे पहिलं बदललं, चहा वगैरे घेतला आम्ही दोघांनी. आणि आता म्हटले जे जे सामान आणले ते काढावं, काढून ठेवले, कारण सकाळचं पिशव्यांमध्ये तर घाम पकडतो त्याला. अजून बाकीचं कुठले दुसरे कामं नाही केले, जेवण तर नाही बनवणार आहे. तर आता तुम्हाला दाखवते बघा बहिणीने काय काय दिले ते. पहिलं तर तुम्हाला बोलले हा साबुदाणा एवढा, आता चांगला 2 डब्यांमध्ये एवढा साबुदाणा भरून ठेवते. हे मोगऱ्याचं झाड आता साहेब लावून देणार आहे, आहे कुंडीमध्ये पण मोठ्या कुंडीत लावणार आहे. ही कांद्याची पात दिली, हा ओला लसूण दिलाय बघा, असं काढून दिला शेतातला, माती अजून. आणि हे थोडे ओले कांदे, एक हे कलिंगड घेऊन दिलं, एवढं मोठं कलिंगड. घरच्या पप्पाया 2 आहेत अजून फ्रीजमध्ये ठेवल्या पिकलेल्या. पापड वगैरे दिले ते, पापड म्हणजे तांदळाच्या पापड्या. हे नारळ दिलेत. घरी शेवग्याच्या शेंगा होत्या, कोबी होता. हे बघा इथं थोड्याशा मिरच्या, वांगी, कारण मी काल बाजारात गेले, तिला वाटलं आता हिला भाजीला नसणार काही, आणि एवढी सगळे गडबडीत आळूचे पानं तोडून दिलेत. हे सगळे असे आळूचे पानं वगैरे तोडून दिले तिने मग. आणि हे येता येताना मी हे 100 रुपयाचे 7 किलो कांदे घेतलेत, ते कचरा होईल म्हणून ते पिशवीवर ठेवले तिथे मी. बाकी सगळं असं क्लीन करून घेतले बघा, काही हे नाही. आत्ताच झाडू वगैरे मारलाय आणि मी व्हिडिओला सुरू केले. झाडू बघा इकडे पडलाय. तर असं हे सगळं आवरून घेतलं आल्यावर पहिलं. आणि हे का तर खराब होईल म्हणून सगळं क्लीन करून वेगळं वेगळं करा. आता हे फ्रीजमध्ये घालते जे आहे ते. पहिलं तर झाड लावून द्यायला सांगते साहेबांना, आणि मी हे सगळं फ्रीजमध्ये ठेवते. गावचा भाजीपाला काही बघितलं का बरं वाटतं एकदम छान असं. आणि आता दिवाबत्ती लावायची आहेत बघा, दिवाबत्ती नाही झाली, 7:15 वाजले, मी अजून दिवाबत्ती नाही लावली. आता लावतेत मी दिवाबत्ती. आणि सगळ्यात खरेदी केली ते जे काय याचा व्हिडिओ जेव्हा बनवते परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन की कुठल्या साड्या घेतल्या, काय घेतल्या, किती घेतल्या. तर या साड्या आता कारण ओपन पण करत बसत नाही का, तर मला वेळ नाही, मला बाकीचे. हे बघा आता बेडशीट वगैरे बदलून क्लीन केलं इथे पहिलं. कबुतराने सगळी जाळी उघडी राहिली ना तर घाण केलेली. मला बऱ्याच ताई बोलल्या की नेट लावून घ्या, बघू आता काहीतरी करावं लागेल. तर छान साड्या घेतल्यात, बघू आता तुम्हाला आवडेल की नाही तुम्हाला दाखवेल ताईनो मी. आता हे सगळं भरून ठेवते. चला ताईनो, आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.